गाडी तुमची, काळजी आमची. इलाक्षी ह्युंदाईमध्ये फ्री मान्सून चेकअप कॅम्पचं आयोजन. ह्युंदाई मोटर्स लिमिटेड व इलाक्षी ह्युंदाई यांच्या संयुक्त विद्यमानं ग्राहक जोडणी फ्री मान्सून चेकअप कॅम्प आयोजित करण्यात आलाय. यामध्ये seventy five point free checkup तसेच स्पेअर पार्ट, लेबर अशी भरघोस सूट देण्यात आली आहे. येत्या वीस जुलैपर्यंत ह्या फ्री चेकअप कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये गाडीचे वायपर, टायर, बॅटरी चेक करून घ्यावी. तसेच ग्राहकांसाठी ह्युंदाई मोटर्स लिमिटेडनं गाडीच्या अतिरिक्त वॉरंटीवर पस्तीस टक्केच्या भरघोस सूट देण्यात आली आहे. तरी सर्व ग्राहकांना फ्री मान्सून चेकअप कॅम्पचा लाभ घेण्याचं आवाहन शोरूमचे जनरल मॅनेजर राजू बेजगमवार यांनी केलंय. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
नमस्कार. सर्व हुंडाई ग्राहकांसाठी अतिशय महत्वाची सूचना आणि खुशखबर आहे. हुंडाई मोटर्स लिमिटेड ने व इलाक्षी हुंडाई यांच्या संयुक्त माध्यमातून ग्राहक जोडणी कार्यक्रमाच्या अंतर्गत मान्सून चेकअप कॅम्पचं आयोजन इलाक्षी हुंडाई अहमदनगर येथे करण्यात आलेलं आहे. सदरील कॅम्प वीस जुलैपासनं पर्यंत चालू राहत असून या कॅम्पमध्ये पंच्याहत्तर पॉईंट फ्री चेकअप व स्पेअर पार्ट्स आणि लेबरवर एक विशिष्ट प्रकारचे सूट या ठिकाणी देण्यात येत आहे. तरी माझं नगरकरांना व हुंडाई ग्राहकांना विनंती आहे की आपली गाडी मान्सूनमध्ये वायपर ब्लेड असतील, टायर असेल, क्लच असेल, बॅटरी असेल, आपण आमच्या या मान्सून चेकअप कॅम्पमध्ये येऊन याचा फायदा घ्यावा व तसेच ग्राहकांना ग्राहकासाठी हुंडाई मोटर्स लिमिटेडने अतिरिक्त वॉरंटी वर पस्तीस टक्क्याची भरघोस सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तरी सर्व हुंडाई ग्राहकांना व माझ्या असंख्य ग्राहकांना विनंती आहे की या फ्री मान्सून चेकअप कॅम्पचं येऊन याचा फायदा घ्यावा. नमस्कार.
नमस्कार, मी सर्व्हिस हेड युवराज भोसले, इलाक्षी हुंडाईतर्फे आणि श्री राजू बेजगामवार यांच्या मार्गदर्शनाखाली यंदाही free monsoon seventy point car चेकअपचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये आपणास ब्रेक पॅड तसेच wiper, clutch, headlight, value added services, वाढीव वॉरंटी ह्याच्यावर भरघोस डिस्काउंट देण्यात आलेला आहे. तरी सर्वांना माझी अशी विनंती आहे की यांनी जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेचा, कॅम्पचा फायदा घेऊन आपल्या गाडीचे काम पूर्ण करून घ्यावे.